नमस्कार मंडळी, मी निकिता.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे आशिष. तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर आज आम्ही चाललोय पुण्याला गणपती बघायला.
पुण्याला. तर आता आता वाजले सकाळचे 5. आम्ही लवकर उठून चाललोय कारण आम्हाला वाटलं की जरा दर्शन मिळेल, लवकर दर्शन मिळेल, पण गर्दी गर्दी तर आहेच अजून सुद्धा.
लवकर गेलो तर गर्दी कमी राहील. भरपूर गर्दी आहे, तर जेवढं होईल तेवढं आम्ही शूट करू आणि दाखवू
शूट करू आणि तुम्हाला दाखवू आम्ही कुठे कुठे चाललोय, आम्ही कुठले कुठले गणपती बघणार आहेत.
गणपती केले.
तर व्हिडिओ बघत राहा.
चला.
पोहोचलेलो आहे आता, पण पोहोचल्यानंतर गर्दी आहे तशी खूपच.
गर्दी आहे तशी, इतकी पण नाही वाटत आहे, पण
आणि 5:30 वाजलेले आहेत वाटतं, 5:30 नाही किती, हा 6 वाजलेले आहेत.
नाही, 6 वाजले, ऑलमोस्ट 6 वाजायला.
तर आता आलेलं आणि पाऊस पण खूप चालू आहे. तर आता बघू कसे दर्शन होतंय, कसं काय होतंय ते तुम्हाला अपडेट देतच राहू.
पण युनिव्हर्सिटीचा ब्रिज चालू झाला होता, त्यामुळं लवकर पोहोचलो.
हा आता आता चाललो, आता बघू आता कसं काय पुढे जाऊ.
असं दाखव.
तर बघू आता जातो आता आम्ही, तुम्हाला तुम्हाला दाखवतो मग.
आज सूर्योदयाचे अग्निहोत्र आपण या ठिकाणी करत आहोत. सूर्योदयाच्या या अग्निहोत्रासाठी दोन मंत्रांचा आपण इथे उच्चारण करून अग्नीमध्ये आहुती देणार आहोत. सूर्योदयाचे.
तर अशा प्रकारे आता आमचं दगडूशेठचं दर्शन झालेलं आहे.
दगडूशेठ.
आताच मस्त झालं दर्शन आणि गर्दी पण नव्हती.
लास्ट टाइम आम्ही लिटरली 4 ते 5 तास थांबलो होतो,
लास्ट टाइम जेव्हा आलो होतो ना तेव्हा 5 तास लाईनीमध्ये थांबलो होतो, पण दर्शन तरी सुद्धा भेटायला एवढं म्हणजे दर्शन एवढं चांगलं भेटलं नव्हतं. पण ह्या वर्षी आलं ना, म्हणजे सकाळी आलं, अर्ध्या तासामध्ये, अर्ध पण नाही 20 मिनिटामध्ये दर्शन झालं आणि चांगलं दर्शन झालं, थांबून दर्शन झालं, एकदम मस्त वाटलं असं.
अर्ध्या तासात झालं. हा,
आणि खरंच तुम्ही एकदा या बघायला, दगडूशेठचं जे देखावा केलेला आहे ना तो एकदा बघायला या.
आता बघ, सुंदर रूप.
आणि मूर्ती सुद्धा एवढी म्हणजे देखणी आणि सुंदर आहे ना, नादच नाही करायचा भाई. आता आता आलोय आम्ही, आता जरा पुण्याचे मानाचे 5 गणपती बघतो, तर तुम्हाला सुद्धा दाखवतो आम्ही व्हिडिओमध्ये.
मध्यमरूपम् अनुस्वार शान्तिरूपं बिन्दुत्तररूपं नाटस्पन्दानं संहितमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन दूषितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनु।
अशा प्रकारे नंतर आमचा नाश्ता पण झालाय. आता सगळं झालेलं आहे. आता आम्ही आता घरी.
आता घरी झालं आता.
आता बघा, झाले सगळे दर्शन झाले आणि चांगले झाले आणि गर्दी पण नव्हती. मोस्टली रात्री यायचं जरा थोडं इग्नोरच करा.
थोडं अवघड आहे. हा.
सकाळी सकाळी लवकर उठून 4-5 वाजता या, दर्शन होऊन जाईल, सगळं ओके होऊन जाईल सगळं.
लवकर होतं. आणि आता म्हणजे गौरी गणपतीच्या आधी आलं ना तर जरा कमी गर्दी लागेल, का तर आता सगळे गौरीमध्ये बिझी असणार ना, नंतर मग जास्त गर्दी लागते आणि संध्याकाळी तर खूप जास्त.
हो हो,
त्याच्यामुळे सकाळ सकाळी दर्शन घेऊ शकता.
येऊ शकतो सकाळीच या, माझं तर म्हणणं आहे.
हा.
चला आता आम्ही हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
नक्का.
शेअर करा, लाईक करा व्हिडिओ आणि आम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा.
याच नावाने आमचं अकाउंट आहे इंस्टाग्रामवर, आम्ही टॅग पण करतो ते खाली.
हा, येस,
आणि तुम्हाला गौरी गणपतीच्या खूप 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 शुभेच्छा.
जय गणेश.
<laughs> Bye.
Thank you, bye.